Good morning. आजची सुरुवात कांदे पोह्यापासून आणि कृष्णाचे ते खूप आवडते म्हणून कृष्णाचं तोंड बघा.
आज सकाळचा नाश्ता कांदे पोहे आणि चहा.
चहा.
मी ना जरा चहा दे ग. आणि मस्तपैकी गरम गरम चहा आणि पोहे आणि प्रसन्न सकाळ नवरात्रीची.
आजचं स्पेशल जेवण आहे फोडणीवाली आमटी. हे बघा, मस्त ओलं खोबरं टाकून बनवलेली आहे आणि ही चवळीची भाजी मस्त बनवून झालेली, जस्ट शिट्या काढलेल्या आहेत. आणि भात आणि आज भाकरी बनवलेली आहे.
लोढामध्ये मी आलेलो आहे आणि हे बघा, इथे मस्त अशी लाइटिंग लावून हे इथे देवी बसवलेली आहे. चला बघूया आतमध्ये देवीचं दर्शन घेऊया. इकडे बघा, तर आज कृष्णा बनलेला आहे छोटे पंडित. आज आमच्याकडे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे रिव्हर पार्क नवरात्र उत्सव मंडळामध्ये. सो कृष्णा जरा इकडे बघा, नमस्कार करा. <laughs> चला मेघना जा घेऊन आला.
चला.
चलो बाय बाय.
बाय.
ट्रॉफी घेऊन या बाबू.
हो.
हा, काय मिळालं कृष्णा? दाखव जरा. कॉफी, चहा, चहा कॉफी प्यायला दाखव. असं असं करून दाखव.